तो good morning guys, welcome back to एक न्यू व्हिडिओ. आता दिवस तिसरा आहे माझा गावामध्ये. आता आम्ही आलो आहे शेतामध्ये, वाजले दहा. नाश्ता वगैरे केला आम्ही आणि आम्ही बकऱ्या घेऊन आलो आहे शेतात. इकडं सोपान बघू शकतात, बैल वगैरे सर्व बांधतोय. आपण पण तिकडं त्या साईडला चरायला बकऱ्या बांधून टाकू, मग तिथून जाऊ आपण. जे कालचं थोडंसं मित्रांनो, जर तुम्ही बकऱ्या पाळल्या ना त्याच्यामध्ये पण खूप प्रॉफिट आहे. एक वर्षाचे चाळीस लाख, दोनशे पिल्ले असले तर, दोनशे बकऱ्या असल्या तर. ठीक आहे, चला आपण जाऊ. कालचं जे उरलेलं ते गवत आतापर्यंत त्यांनी मला ओळखलं नाही, नुसतं मला मारायला येतोय. बघा, त्याला बांधलंय म्हणून तो कस तरी अडकून ठेवलंय त्याला. हे बघा, हे बघा. चला आता आपण टाइम वेस्ट नको करूया, आता आपण जाऊया इकडं. हे बघा, चला आपल्या बकऱ्या आहे बघा, ही नुसती पळायला करते म्हणून हिला पकडून ठेवावं लागतं. आणि बाकीच्या बकऱ्या तिकडे त्यांना आवाज देऊन बोलावं लागेल, कारण की ते तिकडे चरायला बसलेले. ओ तू जायणार आहे, आय हे करी ना, हाकली ना आडे राय ती बकरी दे म्हण पा
वदडून घेऊन जाईल हा दोन.
लाई राय तू राय तू जाय बाय ना. दोन बकऱ्या काय करावं राई. आता बघू शकतो दोघी बकऱ्यांना मी पकडलंय आणि गोल्या गेल्या तिकडं त्या बकऱ्याला व्हायला. अरे या दोघांना सोडलं तर हे दोघं पण इकडे तिकडे निघून जातील. चला आता बैलांना आणि गायला तो पण बकऱ्या खूप ताकद लावून ते पडायची प्रयत्न करताय. हे बघ, गोल्याने हाकललं त्या लोकांना, हे आले इकडं. आता आपण त्यांना घेऊन जाऊ तिकडं. ओ काय रे रे, ते छोटे पिल्ले पण आहे, त्यांना पण आपला जवळ ठेवायला लागतील आपल्याला. चला तर आता बघा निघाले सर्व बाहेर, सर्व आले इकडे. कसं वाटतं मग तुम्हाला बकरी पाले करून? तर बघा जिंदगी आमची बकऱ्या बांधण्यामध्ये चाललेली आहे. तर भावेश भावेशला काही समजत नाही काय करायचं. काय बोला सर, काय वर आहे ना जिंदगी मा?
ओ जिंदगी में बेकार पड़ी जा रही.
दुख बी आणि आई बी आहे. काय कशी आज
मेहनत भलतीच ठिकाणी करी आणून आपण रे.
प्रयत्न गण चालू आहे, पण देवबा ना फळ काय नाही.
दिन है सबल का फल मीठा होता है दिन ना, कस काय नाही द्यावं.
<laughs> जिंदगीने लवड्या लाग झाले काय देव.
बकऱ्याचं सांगा जरा बाई ना, रोज रोज बांधाले काय वस जरा सांगा.
अहो, आपण दररोज बकऱ्याला ती जागावर बांधा ना, त्याला विचारतात आता बांधा आणि तता बांधा असं सांगते त्या.
हं. म्हणजे रो- रोज नवीन ठिकाणी त्यांना बांधावं लागतं चरायला, पण ते सुचत नाही कुठं बांधायचं काय असं आहे.
हा, कुठं बांधा, त्यामुळे डोक्याची आम्हाला शिकेल ना काय फायदा नाही.
हां होईल बांध रे.
असेल दादा भाऊ
हम्म, चल आता हिला पण तिकडे दुसरीकडे बांधू.
पळाला बांधतो आहे.
ओ आडे काय चरते रे यार आई.
बरोबर चढायची का
चला
तू ना मागे म्हणी जानू र बाय, मी सपना दाखल होता यार.
काय रे, बघू शकता आता इथं शेंगांचं वावर बांधलं गेलं जात आहे. भावेश आपल्या इकडे शेंगांचं वावर भरतोय. आणि नाश्ता वगैरे झाला का भावेशचा?
वरे गाण मारत मांगो बाशी खिचडी खाणी पडत हो.
हा ना, काय आपली पब्लिक बी आपला जरा सपोर्ट करत नाही, काहीच नाही ना.
एक नंबर हो बेडत ना गावठी खान नाही हो, सपोर्ट करशील ना रॉयल शेतकरीले.
हा आता सोपान भाई इकडे वावर बांधतोय आणि भावेश तिकडे. सोप भावे सोपानला भेटूया आपण. काय बोलता सोपान भाई?
काय बोलता बाई?
काय बोलता बाई?
हा
पूर्वाने लगीन नाही हो
काय बोलता बाई?
मग शेत वगैरे बांधणं चालू आहे.
काय बोलू? मुंबई ना वावरेन भाऊ आई.
दाखवा जरा ऑडियन्सला बांधून कसं बांधतात. हे बघा, अशा प्रकारे लाईनीत सर्व पाणी सिस्टमॅटिक जायला हे वावर बांधले जाते, कारण की सर्व पिकांना बरोबर पाणी भेटू म्हणून. हा सोपानभाई बरोबर ना?
बरोबर आहे एकदम बरोबर आहे.
हे बघा, जे मधले दिसतं ना ते पण बांधतील आता, जरा साईड साईडचं बांधताय, त्यानंतर ते मधले बांधतील. हे बघा, भावेश पण साईड साईडचे बांधतोय. तर ठीक आहे, आपण जाऊया आता गवत कापायला. ओ या राई. हा
या घरी हाय रे.
मग आता घरी जावं लागेल.
हा
सक्सेसफुल मला माहिती ना रे, याला बडा गोष्टी आज जर पडणार.
काय नाही पाऊस ये ना पोरांसंग लगीन नाही.
तर मित्रांनो, आपली आजी का अजून आली नाही, याचा बंदोबस्त होऊ शकला नाही, म्हणून आपण जरा इथं शेतच वगैरे बांधतोय. बघू शकतात फोड वगैरे आले, पिंपल्स, गावाचं पाणी वगैरे चेंज सर्व झालंय, म्हणून जरा चेहऱ्यावर इफेक्ट पडतोय वाटतं. चला ठीक आहे, जाऊ दे.
दादा हे काय बांधतात आपण
काय बोलताय, बघू शकता आता आपण पण वावर बांधायला शिकून गेलोय. आता आपलं तिकडं गवत कापायला जाणार होतो, पण आता आपला इया अजून आला नाही.
मूल
आजी आपला इया घेऊन जाऊ आपण तिकडं गवत कापायला जाऊ. काय बोलता?
बरोबर आहे.
तिथपर्यंत आपण वावर बांधूया. चला,
वावर बांधा बांधा कसं बांधा दाखव.
हे बघा, आता हे पहिले पूर्ण साईड साईडचा पट्टा बांधलेला आहे, त्यासाठी मग आपण आतमधला पाणी जायची सर्व सेटिंग लावून घेऊ.
मुंबईत नेले पोऱ्या.
चला आता आपण बाहेरचा पट्टा बघू.
पाटा बाहेरचा पट्टा बांधून घेतलेला आहे तर मित्रांनो.
धका भाऊ सोनी अजून काय नाही, आठच वाजेल ऊन ना धका कितला तमा ऊन. आणि आपलं तर खत बिलेलं आहे धका तथा ते पिवळी गोंटी मग खत पडेल, आपण खत माणसं रोपले.
आपला या वगैरे सर्व आलेला आहे, तर आपण जाऊ गवत कापायला. जे काही सर्व अर्ध गवत आहे ते त्यांना सो याचं खाली वावर बांधून झालं तर ते लोक येतील तिकडं. चला आपण जाऊ. चला, याला पण आग लावली आहे. आता इथून आपण थोडंसं गवत घेऊ, त्याला पण आग लावू दुसरीकडं. चला, हे बघा, हे घेतलं आपण, तर आपण लावू याला लाग. हे बघा, तिथं पण ते जळतंय, इथं पण हे जळतंय. असे जे गवतं पडले ते सर्व गवतं आपल्या झाडाचे आहे. तर चला, हे बघा, यातून याच्याकडून जेवण जेवण घेऊन जोडून आपण दुसरीकडे नेत आहोत. हे बघा. खूप चटके लागतंय, भरपूर ऊन आहे म्हणून हवा पण चालते, जरा प्रॉब्लेम झाला आहे. हे बघा, हे बघू शकतात, धुवा पण भरपूर, घाण पण भरपूर उडते. आणि एवढं गवत आपलं बाकी आहे, एवढं गवत हे जाळलेलं आहे आपण. ह्याच्यावर टाकून देऊ आपण गवत जळायला. काय रे? तर मित्रांनो, आता वाजले चार. आता आपण दोन वाजेपासून तिकडे कोंबडी पकडत होतो, तो फायनली आपल्याला कोंबडी भेटली आहे. भावेश तिकडं गेवला पाणी भरत होता, तो पण बघायला कोंबडी आला. इकडे बघू शकता, इथं आम्ही दोन तीन दोऱ्या तिला बांधलेला आहे.